हलके हलके जोगवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो खेळणा. हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI Indian चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि ही छोटीशी सेवा मी वीर महाभगवान परशुरामांच्या चरणी रुजू करत आहे आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर सांजोऱ्या आणि कडकण्या या देवी आईला आपण फुलोरा म्हणून का चढवत असतो आणि कशासाठी चढवायच्या आहेत, तर खरं तर हा आपल्या कुलाचा कुलाचार आहे, आपल्या कुलस्वामिनीचा कुलाचार आहे, आपल्या देवी आई जगदंबेचा कुलाचार होणार आहे. आणि आपण ज्या काही सेवा केलेल्या आहेत, आपण जे काही आपल्या घरामध्ये घट बसवलेले आहेत, आपण अखंड दिवा लावलेला आहे, याची पूर्ण सांगता हा फुलोरा चढवल्याशिवाय होणार नाहीये. आपण घरामध्ये देवी आईची ओटी भरलेली आहे, देवी आईचा हवन आपल्याला करायचा आहे, तरी सुद्धा आपल्याला देवी आईला फुलोरा, देवी आईला कडकण्यांचा जो काही फुलोरा आहे तो अर्पण करायचा आहे. आणि ही छोटीशी एक गोष्ट आहे खरंच बघायला गेलं तर, की पूर्वीच्या काळी असं होतं ना की जे राजे महाराजे होते त्यांचे जे काही राजकन्या राजपुत्र होते त्यांच्यासाठी हे जे काही खेळणं असायचं, तर हे खेळणं त्यांच्या पाळण्याच्या वरती सोन्या चांदीचं, हिरा मोत्यांचं अशा म्हणजे अशा पद्धतीचे हे खेळणे असायचे. आणि आपली जगदंबा वीर महा परशुरामांना परशुराम बाळा म्हणून संबोधित करायची. आणि हे परशुराम फार खोरकड होते आणि परशुराम म्हणजे साक्षात आपले महाविष्णू भगवानांचा अवतार आहे आणि ते जगदंबेच्या मांडीवर आहे. आणि त्यामागे अशी छोटीशी गोष्ट आहे की हा फुलोरा म्हणजे पूर्वीच्या काळी राजा महाराजांच्या पुत्र होते, त्यांचे ज्या काही राजकुमार राजकन्या होत्या त्यांच्या पाळण्याच्या वरती जो काही हा फुलोरा लावला जात होता, माणिक मोत्यांचा, हिऱ्यांचा, सोन्या चांदीचा. तर ही प्रथा कशी सुरू झाली की आपण देवी आईच्या डोक्यावरती हा फुलोरा चढवत असतो. डोक्यावरती चढवत असतो याचा अर्थ की तो वरतीच लावायचा आहे. देवी आईच्या पुढ्यात आपण देवी आईची ओटी भरत असतो, तो ओटीत ठेवायचा नाहीये. देवी आईला आपण जे काही कणिक भिजवलेलं असतं, मैद्याचं, रव्याचं आणि गव्हाच्या पिठाचं, याच्या आपण याचेही आपण देवी आईला अलंकार बनवत असतो. जसं काही वेणी, फणी, हळदी कुंकू, नागिलीचं पान, त्यावरती एक सुपारी, अशा पद्धतीने म्हणजे आमच्याकडे तसलं तशी पद्धत आहे, आमच्याकडे तसं केलं जातं. देवी आईसाठी वेणी, फणी, मंगळसूत्र, तुम्हाला हवे असेल ते दागिने तुम्ही देवी आईसाठी करू शकता. आणि गेल्या वर्षी तर मी मंडळामध्ये गेली आणि काही सुवासिनी तिथे आलेल्या होत्या देवी आईची ओटी भरण्यासाठी. ज्या दिवशी अष्टमीला मी देवी आईला फुलोरा चढवत असते, तर मी घरामध्येही देवी आईला फुलोरा चढवत असते आणि मी बाहेर ज्या काही मंडळांमध्ये आपली देवी आई बसलेली आहे तिथेही मी जात असते. तर गेल्या वर्षी मी असं बघितलं ना की देवी आईच्या ओटीमध्ये सुद्धा स्त्रियांनी ते अलंकार आणि त्याच्या काही सांजोऱ्या, त्या तो जो काही फुलोरा आहे देवी आईचा तो देवीच्या ओटीसोबत, म्हणजे कोणी देवीच्या साडीवर कोणी देवीच्या ओटीसोबत असा देवी पुढे ठेवलेला आहे. तर तसं ठेवायचं नाहीये. तो फुलोरा आपल्याला वरतीच असा टांगवायचा आहे, वरतीच असा लावायचा आहे. ते एक प्रकारचं खेळणं आहे, ते खेळणं असं वरतीच म्हणजे लटकलं गेलं पाहिजे त्यासाठी आहे. तर तुम्हाला देवीच्या मंदिरामध्ये फार गर्दी असते आपण दर्शनासाठी गेल्यानंतर, तर हा फुलोरा आपला कुणाकुणाचा फुलोरा वरती चढवला जाणार आहे, तर प्रत्येकाचा फुलोरा शक्य नाहीये वरती चढवणं. तर तुम्ही अशी जागा बघा मंदिराच्या आजूबाजूला किंवा मंदिराच्या आसपास तो फुलोरा कुठेतरी असा लटकवून वरती ठेवायचा आहे आणि देवी आईची प्रार्थना करायची आहे, देवी आईला साकडं घालायचं आहे, देवी आई आईचा उदो उदो करायचा आहे, जी राजराजेश्वरी आहे, देवी आई जगतजननी आहे. आणि अशा पद्धतीने मी देवी आईला फुलोरा चढवत असते आणि देवी आईला तुम्हीही फुलोरा चढवा, कारण आपण हा फुलोरा चढवल्याशिवाय आपला कुळाचार पूर्ण होणार नाहीये. तर हेच असं आहे की ही परंपरा अशी चालू झालेली आहे. आपले जे वीर महाभगवान परशुराम आहेत ते फार खोडकर होते आणि देवी आईला ते फार सतवत होते. तर देवी आईने ही परंपरा चालू केलेली आहे की पूर्वीच्या काळी असं होतं ना की हे जे काही गहू आहेत, हा काही मैदा आहे किंवा हा रवा आहे, ह्यालाही अनन्य असं महत्त्व होतं, जसं महत्त्व सोन्या चांदीला हिरा मोत्यांना होतं. पण माझी आजी सांगायची की आमच्या म्हणजे आमच्या घरामध्ये ज्या जेव्हा घरामध्ये उपवास असायचा कुणाचा किंवा विशिष्ट कोणी पाहुणे येणार असेल किंवा काही सणवार येत असेल तेव्हाच घरामध्ये चपाती बनली जायची. वरण भात असे विशिष्ट म्हणजे जे चविष्ट पदार्थ आहेत, जसं काही खीर झाली, जसं काही श्रीखंड झालं, अशा ज्या गोष्टी असायच्या, आजी आमची सांगायची की या गोष्टी सणासुदींना किंवा कोणी पाहुणे पाहुणे वगैरे आले तेव्हाच या गोष्टी घरामध्ये चपाती वगैरे व्हायची. या गव्हाला अनन्यसाधारण म्हणजे त्याला सोन्या चांदीचाच भाव होता. सोन्या चांदीसारखंच त्याला मानलं जात होतं. म्हणून आपल्या देवी आईने हा फुलोरा वीर भगवान परशुरामांसाठी तो पाळण्यावरती तो फुलोरा देवी आईने ही प्रथा सुरू केलेली आहे आणि त्याला जनतेने, लोकांनी त्याला मान्यता दिली आहे. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे की देवी आईच्या डोक्यावरती हा फुलोरा चढवला जातो आणि तो फुलोरा देवी आई खात नाही. तो फुलोरा देवी आईच्या सेवकांसाठी, सेविकेंसाठी ते जे काही सूक्ष्म रूपामध्ये त्या फुलोऱ्याभोवती भ्रमण करत असतात, त्या सूक्ष्म रूपाने येऊन तो फुलोरा खात असतात. आमच्याकडे पद्धत आहे की आम्ही हा फुलोरा प्रसाद म्हणून घरामध्ये ग्रहण करत असतो. त्याचसाठी मी म्हणजे मी नाही, आमच्याकडे प्रथा आहे पूर्वीपासून की हा फुलोरा आमच्याकडे अष्टमीला चढवला जातो आणि आमच्याकडे जो काही दिवा आहे किंवा जे काही घट आहेत, मी घट बसवत नाही. तर कुणाकुणाकडे अशी पद्धत आहे की देवी आईचा घट हा नवव्या दिवशीच हलवला जातो आणि म्हणून आमच्याकडे पूर्वीपासून ही प्रथा आहे की आम्ही अष्टमीला देवी आईला फुलोरा चढवत असतो आणि हा फुलोरा आम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. त्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत आहे की आम्ही हा फुलोरा देवी आईला अष्टमीला चढवत असतो. देवी आईच्या अलंकारांनाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. देवी आईचा फुलोरा वेगळा आहे आणि देवी आईची अलंकार वेगळी आहेत. देवी आईला जे काही आपण वेणी, फणी, हळदी कुंकू, आईची टिकली, आईच्या बांगड्या, आईची जोडवी हे सगळं आपण त्या फुलोऱ्यासोबत करायचं आहे. आणि ते दागिने देवी आईला जे आपण दागिने केले आहेत ते ओटीवर ठेवू नका किंवा देवाऱ्याच्या पुढे तुम्ही घट मांडला नसेल, तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर ते वेणीफणी घ्या घ्यायची आहे आणि ती देवी पुढे ठेवायची नाही आहे, तर ती सुद्धा त्या फुलोऱ्यासोबत, त्या पुऱ्यांसोबत, त्या सांजोऱ्यांसोबत वरती लावायचं आहे. देवी आईच्या पुढे ठेवू नका. आणि कुठे कुठे अशी प्रथा आहे की बत्ताशांचाही फुलोरा देवी आईला चढवला जातो. अशा प्रकारे म्हणजे आमच्या घरामध्ये तरी हीच पद्धत आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे कशी नाही मला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाय बाय.